बरं
आमच्या असं लक्षात आलं की भविष्य कथन हे खूपच सामान्य आणि नॉर्मल गोष्ट होती. अशा पद्धतीला आम्ही destiny management म्हणून सुरुवातीपासून होती. तेव्हा ह्या सगळ्या मंडळींना एकत्र घेऊन एखादी कार्यशाळा घेणं म्हणजे तारेवरची कसरत असायची. एक म्हणजे सगळं आमचं पूर्व लिहून आलेलं आहे आणि आपल्याला तसाच अनुभव घ्यायचा आहे.
बरोबर.
समय से पहिले और भाग्य से ज्यादा मिलेगा नहीं, हे वाक्य ज्योतिषांसाठी फार महत्वाचं होतं. तिथे मी पहिला छेद द्यायला सुरुवात केली. मुळामध्ये कोणतीही घटना घडण्यापूर्वी काही शक्यतांचा जन्म होतो आणि मग ती घटना घडते.
बरं.
आपण घटना नाही घडवू शकत, पण आपण त्या शक्यता बदलू शकतो.
नमस्कार. आजवर तुम्ही वेगवेगळ्या ध्येयवेड्या व्यक्तीबद्दल ऐकलं असेल. खरं तर या लोकांचं जगच वेगळं असतं. त्यांचे विचार, त्यांचे ध्येय आणि त्या ध्येयाप्रती असलेला त्यांचा प्रामाणिक कष्ट करण्याचा मानस हा प्रत्येक व्यक्तीच्या त्याला त्याच्याकडे आकर्षून घेत असतो. समाजात आपण काहीतरी देणं लागतो ही भावना मनात ठेवून अशी माणसं रोज अविरतपणे कामं करीत असतात. आणि जेव्हा दिवसामागून दिवस, वर्षामागून वर्ष निघून जातात आणि मागे वळून आपण पाहतो तेव्हा त्यांच्या यशाचं साम्राज्य बघायला मिळतं. अशा व्यक्तींचा ॲरा काही वेगळाच असतो. अशा लोकांचे विचार ऐकणं म्हणजे साक्षात सुवर्ण योग आपण म्हणू शकतो. अशीच एक व्यक्ती ज्यांना भेटण्यासाठी, ज्यांचं बोलणं ऐकण्यासाठी आमचे विद्यार्थी नेहमी उत्सुक असतात, तर आज ते आपल्या स्टुडिओमध्ये पॉडकास्टिंगसाठी आलेले आहेत. जेव्हा ते बोलतात त्यांचं बोलणं संपूच नाही असं वाटतं. असे आजचे आपले स्पेशल गेस्ट म्हणजे श्री सुनील पुरोहित सर. सर नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
आपलं आमच्या या पॉडकास्टमध्ये मनपूर्वक स्वागत. आपण ज्योतिषशास्त्राचे ज्येष्ठ अभ्यासक आहात. आपल्या Abhijit pratishthan या संस्थेचं रौप्य महोत्सवी वर्ष आपण साजरे करीत आहोत. आपली संस्था आणि संस्थेच्या कार्यपद्धतीविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर सर, Abhijit pratishthan या संस्थेची स्थापना केव्हा, कधी, कशी आणि का झाली?
खरं म्हणजे तो एक योगायोग होता.
बर.
माझा कलेक्टिव्ह डेस्टिनीवर खूप विश्वास आहे आणि जेव्हा एखादी गोष्ट बदलते तेव्हा ती नवीन रूपात येते.
अच्छा. बर.
आमच्या असं लक्षात आलं की भविष्य कथन हे खूपच सामान्य आणि नॉर्मल गोष्ट होती. इथे कुठेतरी ब्रेक थ्रू आवश्यक आणि हा ब्रेक थ्रू destiny management या शब्दाने आम्हाला दिला. कारण एकाच वेळी वेगवेगळ्या पॅथीची मंडळी मार्केटमध्ये होती किंवा शिकवत होती आणि त्यांच्यामध्ये विसंवादाचं प्रमाण जास्त होतं. तेव्हा अशा एका पद्धतीची आवश्यकता होती जी सर्व सर्वसमावेशक असणं आवश्यक होतं. त्याचबरोबर त्याच्यामध्ये अशा अनेक गोष्टी असायला हव्या होत्या की ज्या एकमेकांच्या बरोबर सुसंवाद साधतील.
बर.
अशा पद्धतीला आम्ही destiny management म्हणून सुरुवातीपासून होती. म्हणजे जेव्हा कृष्णमूर्ती पद्धती विरुद्ध प्रचलित ज्योतिषशास्त्र ह्यांचा संघर्ष खुलेआम चालत असे, म्हणजे ते जेव्हा समोरासमोर यायचे तेव्हा अंधश्रद्धा निर्मूलन समितीवाले एकमेकांच्या टवाळक्या करणार नाही, त्याच्यापेक्षा जास्त टवाळक्या करायचे.
हा. बरं.
अशा एका काळामध्ये आम्ही ज्योतिषशास्त्र क्षेत्रात काम करायला सुरुवात केली आणि त्यावेळी आमच्या लक्षात आलं की ह्या दोन्ही पद्धतींमध्ये खूप सुसंवाद असणं आवश्यक आहे, तरच हे शास्त्राची या विषयाची प्रगती होईल.
हम्म. बरोबर बरोबर.
आणि त्यातूनच ह्या विषयाचा जन्म झाला.
होय, तेव्हाच्या भरपूर चर्चा आम्ही सुद्धा ऐकल्या. तेव्हा एक शब्द गाजायचा, ठोकळा कुंडली, त्याच्यावर भरपूर चर्चा होत होती. सर, अभिजित प्रतिष्ठानची आजची कार्यपद्धती काय सुरू आहे? एखाद्या विषयाचा आपण विचार करून त्या पद्धतीने संस्था स्थापन करणं वेगळं आणि प्रत्यक्ष जेव्हा संस्था कार्य करते, पाच दहा पंधरा पंचवीस वर्ष पार करते, त्यानंतरचं स्टेटस, या दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
मॅडम, तुमच्या प्रश्नाने मी अत्यंत नॉस्टॅल्जिक झालेलो. सी, मला आठवतंय जेव्हा आम्ही ह्या क्षेत्रात आलो तेव्हा अनेक विद्वान मंडळी आमच्या थिंक टँकचा एक हिस्सा होता.
बरं.
थिंक टँक म्हणजे वेगवेगळ्या तऱ्हेने विचार मांडणं आणि ते विचार आपण एकत्रित करणं, त्याचा हिस्सा होती.
हम्म.
मग त्याच्यामध्ये मदा भट सर असतील, नरेंद्र सहस्त्रबुद्धे सर असतील, यशवंत मग्गिलवार सर असतील किंवा भमारिया सर असतील, हे सगळी मंडळी आमच्या थिंक टँकचा एक हिस्सा होता.
वा. चौथं नाव काय सांगितलं?
भमारिया ते जन्मभूमीचे आज सुद्धा प्रसिद्ध गणितज्ञ वगैरे आहेत.
अच्छा, नाही, मी असा विचार केला की आपल्या चॅनलवर यापैकी तीन व्यक्तींचं podcasting झालेलं आहे, फक्त भवानी असं राहिलंय, तर मी आता त्यांचं नाव लिहून घेते, त्यांना लवकर कॉन्टॅक्ट करेल.
एक ते आता आहेत की नाही मला माहित नाही, परंतु he he was excellent आणि त्यांचा सायन ज्योतिषावरती प्रचंड अभ्यास आणि विश्वास होता.
ओके. अच्छा. बरं.
तेव्हा ते बाकी तर सर्व ज्योतिष पद्धतींना खोडून काढायचे, असा हा अतिशय विद्वान मनुष्य होता.
बरं.
तेव्हा ह्या सगळ्या मंडळींना एकत्र घेऊन एखादी कार्यशाळा घेणं म्हणजे तारेवरची कसरत असायची. पण ह्या तारेवरच्या कसरतीमधूनच थिंक टँक जन्माला आला असं मला म्हणेन. आणि सगळी मंडळी एकत्र येऊन छान आम्ही जेवत असू, गप्पा मारत असू, एकमेकांची उणी तुणी ते काढत असत, परंतु त्या ह्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना बरंच काही मिळत होतं आणि त्यातून आजचं अभिजित चिंतन तयार झालंय असं मला म्हणेन.
हम्म. बरं.
म्हणजे आपण असं म्हणूया की पाश्चात्य ज्योतिष, भारतीय ज्योतिष किंवा कृष्णमूर्ती पद्धती यांच्यामध्ये काहीतरी समन्वय आहे असं सांगणारी दोन अजून मंडळी आमच्या बरोबर होती.
अच्छा.
हो, त्यांचं नाव घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्यापैकी एका व्यक्तीचं नाव आहे दिलीप दवे.
होय.
ही व्यक्ती सर्व तऱ्हेच्या ज्योतिष क्षेत्रामध्ये मातब्बर तज्ज्ञ अशी होती.
ग्रेट.
आणि दुसरी होती शरद जोशी.
ओ येस.
हा, त्या शरद जोशी या व्यक्तीचं वैशिष्ट्य असं होतं की सायन प्लस निरयन इक्वल टू केपी अशा तऱ्हेची एक वेगळी विचारधारा ती त्यावेळी वेळी मांडत होती.
होय.
त्यामुळे अशी मंडळी आम्हाला जवळ मिळाली. आणि आजचा जो अभिजितचा संच घडलाय किंवा आजचा जो आपला अभ्यासक्रम घडले त्याच्यावर सगळ्यांची छाप आहे असं म्हणतो.
ग्रेट. शरद जोशी सरांचं सायन प्लस निरयन हे पुस्तक देखील आलेलं आहे आणि ते पुस्तक सरांनी मला मागच्याच कार्यक्रमात भेटही दिलेलं आहे. छान आहे, विद्यार्थ्यांनी ते पुस्तक नक्कीच वाचावं. शरद जोशी सर लिखित सायन प्लस निरयन Equal to K P.
Equal Okay,
Sir, destiny management या अभ्यासक्रमातून आपण जातकांची डेस्टिनी मॅनेज करू शकतो हे तुम्ही विद्यार्थ्यांना शिकवता, त्याबद्दल काय बोलाल?
मुळामध्ये डेस्टिनी याविषयी बरेच समज गैरसमज आहेत. एक म्हणजे सगळं आमचं पूर्व लिहून आलेलं आहे आणि आपल्याला तसाच अनुभव घ्यायचा आहे.
बरोबर.
समय से पहिले और भाग्य से ज्यादा मिलेगा नहीं, हे वाक्य ज्योतिषांसाठी फार महत्वाचं होतं. तिथे मी पहिला छेद द्यायला सुरुवात केली.
बरं
असं मला कधीच वाटलं नाही की समय से पहिले आणि भाग्य से ज्यादा असं काही असतं. आपण वेळेच्या पूर्वी काहीतरी करायचा प्रयत्न करतो आणि वेळेपेक्षा वेगळे काम करायचा प्रयत्न करतो, मग आपण असं वाक्य का बरं आपल्या गाठीशी ठेवावं, म्हणून त्याचा छेद देऊन आपण destiny management संकल्पनेची सुरुवात केली. बघा, मुळामध्ये डेस्टिनी म्हणजे डेस्टिनेशन, एखाद्या ठिकाणी जर आपण पोहोचणार असू, मुळामध्ये कोणतीही घटना घडण्यापूर्वी काही शक्यतांचा जन्म होतो आणि मग ती घटना घडते.
बरं
आपण घटना नाही घडवू शकत, पण आपण त्या शक्यता बदलू शकतो.
अच्छा.
म्हणजे उदाहरणार्थ आपल्याला एक स्थळ आलं मुलीचं किंवा मुलाचं, तर त्यावेळी पहिल्यांदा तिथे एक शक्यता निर्माण होते की यांनी लग्न केलं तर काय होईल.
बरोबर.
मग आपण जर ते लग्न घडवलं किंवा ते लग्न टाळलं तर आपण ते शक्यता बदलले असं याचा अर्थ होतो. राईट. म्हणजे जर एखादी मुलगी स्वीकार केली पण तर आपण एका रस्त्याने जातो, एखादी मुलगी नकारली किंवा एखादा मुलगा नकारला तर आपण दुसऱ्या रस्त्याने जात असतो. We can change possibilities that affect destiny.
Great,
जेव्हा आपण ह्या शक्यता बदलतो, मग ते वेळेच्या माध्यमातून बदलतो, कॉम्बिनेशन्सच्या माध्यमातून बदलतो, कोणत्याही माध्यमातून आपण जर त्या शक्यता बदलायला सुरुवात केली तर आपण डेस्टिनेशन बदललं असं म्हणू शकतो आणि त्याला आपण destiny management असं म्हणत असतो.
खूपच छान. सामान्यतः जातक जेव्हा ज्योतिषांकडे येतात तेव्हा त्यांना उपाय सांगणं, उपासना सांगणं हा प्रकार एक सर्वमान्य आहे, जातकांना सुद्धा अपेक्षित असतं. मात्र तुम्ही हे प्रकार न वापरता गेली पंचवीस वर्ष सातत्याने समुपदेशन करीत आहात, तर त्या माध्यमातून प्रश्न कसे सोडवतात?
पहिल्यांदा मला दोन गोष्टींचं क्लॅरिफिकेशन करतो. सगळ्यात पहिलं म्हणजे चाळीस वर्षामध्ये मला कधीही असे उपाय कोणाला द्यावे लागले नाही.
बरं
एक. दुसरी गोष्ट म्हणजे मी कोणतेही टॉल क्लेम करत नाही की सगळे प्रश्न मी सोडवले.
बरं, हे जास्त सांगा.
आणि तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मी दुसऱ्या कोणत्याही पॅथीवर भाष्य करत नाही. मी माझ्या पॅथीचा ॲडव्होकेटिंग करतो.
अच्छा, बरं
आणि मला असं वाटतं की बहुतेक प्रश्न हे मानसिक, सामाजिक, आर्थिक अशा स्वरूपाचे असतात आणि आपण जर त्या प्रश्नांच्या थेट मुळाशी गेलो तर पुष्कळ वेळा मानसिक प्रश्न सुटतात, पुष्कळ वेळा आर्थिक प्रश्नांचा कार्यकारण भाव आम्ही शोधून काढला तर ते सुटतात आणि सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा एक वेगळ्या तऱ्हेची मानसिकता आपल्याला निर्माण करावी लागते. तर जसा प्रश्न जसं जसं जर उत्तर आपण शोधायला सुरुवात केली तर आपल्याला कदाचित अशा कोणत्याही तथाकथित दैवी उपायाच्या माध्यमातून जाण्याची गरज पडत नाही.
बर. या पद्धतीनं उपाय सोडवताना काही चांगले काही वाईट अनुभव आले असतील त्याबद्दल?
खूप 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 चांगले आणि वाईट अनुभव आहेत. आणि
चांगलं जास्त की वाईट जास्त?
माझ्या मते चांगले अनुभवच जास्त आहे, वाईट अनुभव अत्यंत क्वचित आहेत.
अच्छा.
आणि ते कशा तऱ्हेचे आहेत माहिती का, की त्या ज्या अपेक्षा नेतात त्या अपेक्षांच्या पेक्षा वेगळं आपण काही सांगितलं की त्यांना असं वाटतं अरे नाही नाही आपण चुकीच्या ठिकाणी आलो, असं वाटण्याचे प्रकार होतात, नाही असं नाही.
हा, होतात.
आणि दुसरं म्हणजे आपण जेव्हा प्रश्नाच्या गाभ्यापर्यंत जातो आणि त्यांच्या प्रश्नाचा कार्यकारण भाव शोधून काढतो तेव्हा माणसं अवाक होतात. म्हणजे मला साधी हस्तसामुद्रिक शास्त्राची उदाहरणं सांगेन, ज्योतिषशास्त्राची उदाहरणं सांगेन आणि तुमच्या लक्षात येईल की आपण ना बऱ्याच गोष्टी सोडून दिलेल्या आहेत आणि त्यामुळे आपण त्या विश्लेषणाचा लाभ घेऊ शकत नाही. म्हणजे जसं एखाद्या व्यक्तीच्या जन्मापूर्वी असणारा ग्रहण, तिथे आपण दुर्लक्ष करतो. एखाद्या व्यक्तीच्या जन्मानंतर होणाऱ्या युत्या आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. त्यांच्या हाताचे बदलणारे आकार इथे आपण दुर्लक्ष करतो. त्यांचे होणारे वास्तुदोष इथे आपण दुर्लक्ष करतो. आणि ह्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष केल्यानंतर जर त्यांना समस्या निर्माण झाल्या तर आपण जबाबदार कशाला धरलं पाहिजे?
बरं,
आमच्या असं लक्षात आलं की भविष्य कथन हे खूपच सामान्य आणि नॉर्मल गोष्ट होती.
बरोबर, आपल्या दुर्लक्षात
राईट, अशा तऱ्हेचा हा मुद्दा आहे मुळामध्ये. तेव्हा बहुतेक केसेस ह्या ह्या तऱ्हेच्याच असतात. तुम्हाला प्रश्नकुंडलीमध्ये अनेक वेळा सूचना मिळत असतात आणि त्या सूचना जर तुम्ही स्वतः ऐकल्या नाहीत, फॉलो केल्या नाहीत आणि तुमच्या क्लायंटनी घेतल्या नाहीत तर भयानक प्रकार सुद्धा कित्येक होतात. हे चांगल्या केसेस म्हणजे माझं भविष्य बरोबर आलं हा आनंदाचा क्षण नसतो, कारण त्यावेळी काहीतरी भयानक गोष्ट घडलेली असते. याच्या उलट अशा काही केसेस नक्की होतात की ज्यावेळी तुम्हाला वाटतं की प्रश्न खूप गंभीर आहे आणि तो थोडा गंभीर राहत नाही, काही दुसरी तरी कारणं घडतात आणि तो मॅटर सेटल होतो, असे होतात. तर चांगल्या अनुभवांमध्ये मी तुम्हाला असं म्हणेन की असे बऱ्याच वेळा अनुभव असतात की ज्यामध्ये त्या माणसाचा जो महत्वाचा दोष आहे हा आपण आयडेंटिफाय केलेला असतो आणि हा दोष आयडेंटिफाय करण्यामध्ये पामिस्ट्री आणि कुंडलीशास्त्र ह्या दोन्हीची एकत्र जेव्हा आम्ही सांगड घालतो तेव्हा जी गोष्ट आपल्याला साधी वाटते ती खूप मोठी आहे हे लक्षात येतं.
अच्छा.
तेव्हा असे अनुभव भरपूर असतात की जर तुम्हाला कळतं की बुधाचं बोट वाकडं आहे त्याचा प्रॉब्लेम मिळाला आहे, गुरुचं बोट खूप बारीक झालंय त्याचा तुम्हाला प्रॉब्लेम मिळाला आहे, अंगठ्याचं दुसरं पेर खूप वीक आहे हे तुमच्या लक्षात आलंय, हाताची ठेवण बिघडली आहे हे तुमच्या लक्षात आलंय आणि त्याच वेळी त्याची शुक्राची महादशा आहे, मीन लग्न आहे हे तुमच्या लक्षात आलंय. या अशा अनेक गोष्टी असतात की ज्यांची तुम्ही जर एकत्र सांगड घातली तर तुम्ही थेट प्रश्नापर्यंत पोहोचता.
बरं, खूप छान. म्हणजे डेस्टिनी मॅनेजमेंटचा मी तुमचा अभ्यासक्रम पाहिला होता. त्या अभ्यासक्रमात तुम्ही ज्योतिषशास्त्राच्या अनेक शाखा शिकवतात, तुम्ही शिकवतात, विद्यार्थी प्रॅक्टिस करताना या सर्व शाखांचा उपयोग करतो का, हा खरा प्रश्न आहे.
तुमचा प्रश्न खरा आहे. त्याच्यामध्ये दोन मुख्य भाग मी प्रामाणिकपणे शेअर करेन.
दोन अत्यंत बलवान पद्धती आम्ही शिकवतो.
बरं.
त्यातली एक सगळ्यात पहिली बलवान पद्धती म्हणजे कृष्णमूर्ती.
अच्छा.
ती पद्धत शिकल्यानंतर मुलांना आपल्याला काहीतरी आकाश मिळालं असं वाटायला लागतं आणि मग हे केव्हा होणार, कसं होणार, काय होणार, अमुक तमुक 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 ते सांगायला लागतात आणि मग त्यांना वाटतं पुढचं शिकणं आपल्याला आवश्यक नाही.
<laughs> हा.
आणि दुसरी पद्धत आहे ती वास्तुशास्त्र.
बरं.
ही वास्तुशास्त्र एकदा शिकले की विद्यार्थ्यांना वाटतं सगळे प्रश्न आपण वास्तूच्या माध्यमातून सोडवून टाकू, ते मलाही बरं आणि क्लायंटलाही बरं. <laughs> त्यामुळे ह्या दोन पद्धती जेव्हा विद्यार्थी शिकतात तेव्हा ते हळूहळू हळू इतर गोष्टींकडे दुर्लक्ष करायला लागतात आणि मग जे काही खूप चांगले विद्यार्थी असतात त्या पुढे पण जातात आणि त्यांना त्याचा चांगला अनुभव येतो. मग त्यांच्या सांगड असलेल्या एकत्र पद्धती जसं ॲस्ट्रोवास्तू आहे किंवा डेस्टिनी मॅनेजमेंटची इतर प्रिन्सिपल्स आहेत ती ते वापरायला लागतात and then they realize it has wonderful substance which can help them out.
Great. आतापर्यंत आपल्या संस्थेतून किती विद्यार्थी घडले आहेत आणि ते त्यापैकी किती या क्षेत्रात कार्यरत आहेत?
माझ्या अंदाजाने काही हजारांमध्ये विद्यार्थी घडले असतील आणि काही शेकड्यांमधले विद्यार्थी नक्की प्रॅक्टिस करत असतील. हा एक गोष्ट मात्र मला तुम्हाला प्रामाणिकपणे नमूद करावीशी वाटते की कदाचित काही डझनच विद्यार्थी डेस्टिनी मॅनेजमेंटच्या प्रिन्सिपल्सचा तशाच्या तसा वापर करत असतील, कारण त्याच्यासाठी एक ना पेशन्स लागतो. म्हणजे जेव्हा त्यांच्यावरती प्रेशर यायला लागतं क्लायंटचं की अरे बापरे मला आता काहीतरी सोल्युशन दिलं पाहिजे, मला काहीतरी उपाय दिला पाहिजे, तेव्हा ते हलायची शक्यता नकारता येत नाही. They are all human beings. आणि तशा तऱ्हेने चांगली चांगली माणसे हलताना मी पाहिले. पण मी असं नक्की म्हणेन की त्यातले जे काही चांगले विद्यार्थी आहेत किंवा असे अनेक विद्यार्थी आहेत की ते त्यांच्या वापरामध्ये डेस्टिनी मॅनेजमेंटचा नक्की वापर करतात. विशेषतः त्यांच्या काउन्सिलिंग्समध्ये डेस्टिनी मॅनेजमेंटचा प्रभाव नक्कीच दिसून येतो.
Abhijit pratishthan ही संस्था तुम्ही स्थापन केली आहे. संस्था आपण जेव्हा एखादी स्थापन करतो तेव्हा कुठेतरी कळत न कळत एक पितृतुल्य भावना आलेली असते आणि ही संस्था जेव्हा पंचवीसावं रौप्य महोत्सवी वर्ष साजरे करते तेव्हा तुमच्या भावना नेमक्या काय आहेत?
खूप छान आहे. एखादी संस्था मुंबईसारख्या शहरात पंचवीस वर्ष टिकणं हीच सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
बरं.
कारण संस्था जन्माला येणं, चालणं आणि टिकणं हे खूप कठीण असतं आणि त्याच्यामध्ये दर्जेदार शिक्षक आणि विद्यार्थी घडवणं हे खूप कठीण असतं.
कठीण असतं.
I am proud to say that की आमची कमीत कमी दहा ते बारा जणांची टीम आज सुद्धा अभिजित प्रतिष्ठानमध्ये काम करते आणि असे अनेक विद्यार्थी जरी कमी असले तरी सुद्धा त्याच्या प्रचार आणि प्रसार प्रामाणिकपणे करतात. कोणत्याही गोष्टीची ना एक टेस्ट असते.
म्हणजे समजा मी एखादी पॅथी आणली तर त्या पॅथीची टर्शरी, म्हणजे आता मी कुणाला तरी शिकवलं आणि त्यांनी कुणाला तरी शिकवलं, त्यांनी ज्यांना शिकवलं किंवा ज्यांच्यातर्फे ते पोचलं ते जर ते फॉलो करत असतील तर ही पॅथी सक्सेसफुल असते.
बरं. हम्म.
म्हणजे मी माझ्या आयुष्यात माझ्यासाठी एखादी पॅथी वापरली ती माझ्यासाठी सक्सेसफुल असणं हे खूप कॉमन आहे. त्याच्या नंतरच्या पिढीने ती वापरणं हे थोडं कठीण आहे आणि त्याच्या पुढच्या पिढीने ती वापरणं म्हणजे ते यश आहे.
हम्म.
आणि हे यश पंचवीस वर्षानंतर आहे असं मला वाटतं.
बरं, खूपच छान. मग एवढं सगळं आहे, त्याचा आनंद आहे, तरी सुद्धा माणूस भविष्यातला योजना बनवत असतो. आपल्या योजना काय आहेत?
सी, मला ह्यावेळी आर्किमिडीजचं एक वाक्य आठवतं, मला पुरेशा लांबीची तरफ द्या, मी पृथ्वीचा गोल उचलून टाकेन.
बरं, छान.
सी, destiny management हा ह्या क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्यांचा अधिकार आहे असं मला वाटतं आणि हा त्यांनी मिळवावा, त्यांनी ह्या विषयाचा त्या पद्धतीने अभ्यास करावा आणि स्वतःचं आणि इतरांचं भाग्य कसं बदलता येईल आणि चांगलं करता येईल असा प्रयत्न करावा असं मला वाटतं.
ग्रेट. आमच्या ज्योतिष अभ्यासकांना काय संदेश द्याल? आपल्या संस्थेत खूप मोठी संख्या आहे अभ्यासकांची, किंबहुना ज्योतिष क्षेत्राकडे लोकांनी वळावं यासाठी आपण स्वतंत्र प्रयत्न देखील केले, घराघरातून अभ्यासक निर्माण केले आणि मोठ्या संख्येने आज अभ्यासक ज्योतिष अभ्यास करत आहेत, तर त्यांना काय संदेश द्याल?
तुमचे अभ्यासक खूपच छान आहेत आणि जसं तुम्ही जो उल्लेख केलाय की ज्योतिषशास्त्रातलं वैभव, आणि हा हा उल्लेख अतिशय उत्तम आहे आणि खरा आहे.
खरं आहे.
आपण खूप चांगले पैलू पाडतात त्यांना, त्यात शंका नाही. त्यांच्या गाठीला जे जे पद्धतीसारखी एक अभ्यासपूर्ण पद्धत पण तुम्ही त्यांच्याबरोबर देता, परंतु मला असं वाटतं की त्यांना अजून हस्तसामुद्रिक शास्त्रावर त्यांनी प्रेम करावं, वास्तुशास्त्र ज्योतिषशास्त्राबरोबर शिकावं आणि डेस्टिनी मॅनेजमेंटची जी काही बारीक सुंदर प्रिन्सिपल्स आहेत ती वापरावी. तसं जर त्यांनी केलं तर सोने पे सुहागा होईल, ते खूप छान प्रगती करू शकतील आणि उद्याचा काळ हा डेस्टिनी मॅनेजमेंटचा काळ आहे असं मला वाटतं आणि ह्या काळावरती त्यांचा अधिकार असेल असं मला वाटतं.
खूपच छान. तर ही खूप चांगली गोष्ट आहे की आपण जे कार्य केलं त्या कार्यात पैसा माणूस मिळवतो, प्रतिष्ठा मिळवतो, पण त्याही पेक्षा समाधान मिळणं ही मोठी गोष्ट आहे. आणि श्री ज्योतिषच्या माध्यमातून आपण सर्वप्रथम पाया भक्कम करायचा या अनुषंगाने वैदिकपासून सुरुवात केली आणि कदाचित येत्या वर्षात ज्योतिषशास्त्रातल्या सगळ्या शाखा सुरू होतील आणि तिथे सुद्धा प्रगती होईल. आमचे अनेक विद्यार्थी डेस्टिनी मॅनेजमेंटसाठी अभिजित प्रतिष्ठानमध्ये प्रवेश घेतच असतात आणि तुम्हाला डेस्टिनी मॅनेजमेंटवर तुमचा असलेला विश्वास ही खूप सकारात्मक बाब आहे, त्या बाबतीत काय बोलाल?
एक सांगू का तुम्हाला, जर ह्या क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणे कोणीही चिंतन केलं तर माझी खात्री की दहाव्या वर्षी त्याला समजेल की destiny management is reality.
हं. बरं.
फक्त प्रामाणिकपणे त्यांनी विचार करावा आपल्या पॅथीचा आणि फक्त आपल्या पॅथीचा आग्रह जर त्यांनी सोडला आणि विचार करायला सुरुवात केली, त्याला कळेल की इतर पॅथींमध्ये देखील there is element of truth.
बरं. हं.
आणि जेव्हा एलिमेंट ऑफ ट्रूथ दुसरीकडे असतं तेव्हा आपण ते नक्की वापरायचं असतं, कारण आपला तो अधिकार असतो, आपण त्या क्षेत्रात वावरत असतो. आणि त्यामुळे कितीही असं वाटलं की destiny management is not in fact threat to any other system. Destiny management ही सर्वसमावेशक संकल्पना असल्यामुळे चिंतनाच्या आणि विश्लेषणाच्या प्रत्येक पद्धतीचा आम्ही आदर करतो आणि हा आदर केल्यानंतर त्यांना सामावून घेऊ शकतो कोणत्याही पद्धतीला. जसं आता A L Bhagwat pyramid method आहे, तर A L Bhagwat pyramid method ही कोणत्याही तऱ्हेची बाकी तऱ्हेची मॅनेज करणारी पद्धत नाही आहे, पण तरीसुद्धा ती डेस्टिनी मॅनेजमेंटच्या सिलेबसचा एक हिस्सा आहे. याचं कारण तात्कालिक स्वरूपात लोकांना ज्या प्रश्नांची उत्तर अपेक्षित असतात ती सुंदर पद्धतीने दिली जातात. आता त्याच तऱ्हेने I will appreciate जे जे पद्धती ती एक विश्लेषणात्मक पद्धतीने वेळेचं गणित सोडवणारा एक अप्रतिम चिंतन आहे. म्हणजे इथे मला हे सांगायला नक्की आवडेल की जे जे पद्धतीमध्ये तुम्ही ती पद्धत शिकवताना ज्योतिषशास्त्राची सगळी मूलभूत सिद्धांत आणि सगळी सगळी सूत्र लोकांकडे पोहोचवली. See, this is wonderful way to present असं मी तुम्हाला म्हणेन. आपण प्रिन्सिपल कोणती पोहोचवताय हे महत्वाचं आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळे अभिजित प्रतिष्ठानमध्ये निर्माण होणारी destiny management ही दुसऱ्या कोणत्याही पद्धतीला स्पर्धा मानत नाही.
बरं.
In fact we welcome any new system. फक्त कोणत्याही पद्धतीने टॉल क्लेम केले तर मात्र त्याचे चॅलेंजेस खूप जास्त असतात.
<laughs>
म्हणजे एखाद्या माणसाने एखादा नंबर बदलला की तो राजाचा रंक किंवा रंकाचा राजा होतो, इतकं मोठं प्रिडिक्शन करणं किंवा नुसतं नावातला एच ऐवजी बी केला आणि डबल ए केला, असं हे खूप सुपरफिशियल चेंजेसनी मेजर चेंजेस होतात असं मानणं हे थोडं जास्त होतं असं मला वाटतं.
हं.
बाकी तर अदरवाईज बदल घडवता येतो ह्या विचाराशी मी सहमत आहे. म्हणजे तुम्ही जर म्हणत असाल की एक काही बदल केला तर मी मोठा बदल घडवेल, ह्या विचाराशी मी शंभर टक्के सहमत आहे. परंतु तो फक्त ह्या बदलामुळेच होईल ह्याच्याशी मात्र मी फारसा सहमत होऊ शकत नाही.
योग्यच आहे आणि तसंही आपलं शास्त्र हे मार्गदर्शक शास्त्र आहे. हे मार्गदर्शन करून समोरच्याची प्रगती घडवता येते, त्याचं भाग्य बदलवता येत नाही हे आपण मानूनच चालतो. तरी सुद्धा आपल्या समाजात अनेक लोक आहेत की जे फक्त विरोधासाठी विरोध करतात, शास्त्राचा अभ्यास न करता विरोधासाठी विरोध करतात. अशा लोकांबद्दल काय बोलाल?
दुर्दैवी, मी तुम्हाला एक सांगेन का दुर्दैवी. एखादा मनुष्य समुद्र किनाऱ्याजवळ राहतो, त्याचं अख्खं घर बंद ठेवतो आणि घरामध्ये एसी लावून राहतो.
बर.
इतका सुंदर इतका सुंदर सूर्यप्रकाश बाहेर असतो आणि घर बंद ठेवतो.
दुर्दैवी. अच्छा, दुर्दैवी.
काय म्हणाल त्याला? इतक्या चांगल्या गोष्टी खायला मिळत असतात आणि तो उपाशी राहणं पसंत करतो. काय म्हणाल त्याला?
दुर्दैवी.
मला हेच म्हणायचं आहे, destiny operates through mind म्हणजे माणसाचं भाग्य मनातून काम करतं आणि त्याला जेव्हा कशाचा तरी विरोध करावा असं वाटतो तेव्हा तो काही आनंदाचे चांगले क्षण मिस करत असतो.
होय.
मला असं वाटतं प्रत्येक पद्धतीमध्ये खूप सौंदर्य आहे आणि त्या सौंदर्याचा सगळ्यांनी आस्वाद घ्यावा, त्या सौंदर्याची बॅकग्राऊंड शोधून काढावी आणि त्याचा अभ्यास करावा, विचार वापर करावा आणि मस्तपैकी you should ride the system and enjoy the system.
तुमच्या एका भाषणामध्ये मला एक वाक्य आठवतं, love is the sole purpose of life. हे वाक्य खूप स्ट्रॉंग आणि सखोल आहे. त्या वाक्यावर थोडं विश्लेषण जर अजून केलं तुम्ही तर आमच्या प्रेक्षकांना मला आवडेल.
Love is sole purpose of life हे डेस्टिनी मॅनेजमेंटचं एक ऑब्झर्वेशन टेक्निक आहे.
बरं,
ऑब्झर्वेशन टेक्निक म्हणजे असं की जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुम्ही प्रेम मिळवलं पाहिजे. मग ते प्रेम कोणत्याही माध्यमातून असेल, जी गोष्ट तुम्हाला सगळ्यात छान साध्य होते ती जर तुम्ही केली तर तुम्हाला प्रेम जास्त मिळतं. म्हणजे सचिन तेंडुलकरने क्रिकेट खेळल्यामुळे त्याला प्रेम मिळालं, लता मंगेशकरनी गाणी म्हटल्यामुळे तिला प्रेम मिळालं. आणि प्रेम या शब्दाचा विपर्यास न करता मी असं म्हणेन, प्रेम ही जन्मापासून आम्हाला हवी असणारीच गोष्ट आहे आणि आम्हाला प्रेम हे हवंच असतं. रादर लहान मुलाला जन्मल्यानंतर पहिल्यांदा काय कळतं ते आपल्याला प्रेम मिळवायचं आणि ते इतरांपेक्षा जास्त मिळवायचं, हे जर त्याला समजतं आणि शेवटच्या क्षणापर्यंत माणूस जेव्हा जगतो तेव्हा तो प्रेमासाठीच जगतो. आपल्याला लोकांचं प्रेम मिळालं पाहिजे, नातेवाईकांचं प्रेम मिळालं पाहिजे, सगळ्या जगाचं प्रेम मिळालं पाहिजे, म्हणून तो कीर्ती संपादन करतो. That means love is sole purpose of life. आम्ही जन्मतः आम्हाला ह्या प्रोग्रॅम ही गोष्ट, हे आम्हाला कोणी शिकवलेलं नाही, ही माणसाची आत्मिक प्रवृत्ती आहे की प्रेम मिळवावं असं मला म्हणायचं.
खूपच छान. आयुष्य सुखी आणि समाधानी असावं, प्रत्येकाचं असावं हे वाटणं स्वाभाविक आहे. मात्र त्यासाठी प्लॅनिंग कसं करावं की प्रत्येकाने सुखी राहावं?
सी, आपल्याकडे ना एक भारतीय पद्धत आहे, त्याला आम्ही म्हणतो संस्कार.
हा,
संस्कार म्हणजे थॉट कॅप्सूल.
बरं.
आपण त्याला एक नवीन नाव देऊया, थॉट कॅप्सूल,
हम्म. आधुनिक नाव.
आधुनिक नाव. म्हणजे आपण माणसाच्या मनामध्ये असे काही विचार आधीपासून पेरून ठेवतो की त्यानंतर पुढचे विचार त्या दिशेने जातात.
हम्म, हम्म.
ओके, जर मी सुखी होईन आणि इतरांना सुखी करीन असा विचार जर आम्ही सातत्याने लोकांच्या डोक्यात टाकत राहिलो तर अशा तऱ्हेच्या थॉट कॅप्सूल सुद्धा जगाला आनंदी करते.
होय.
राईट. म्हणजे मला असं कधीही वाटत नाही की माणसांनी कोणत्या तरी एखाद्या गोष्टीसाठी दुसऱ्याचा जीव घ्यावा किंवा जीव द्यावा, असं जगात काही आहे असं मला वाटत नाही. Except of course certain cases like राष्ट्रप्रेम, देशप्रेम किंवा देशाची निर्माण झालेली मोठी गरज, हे सोडलं तर बाकी तर कोणत्या तरी तुरळक आणि सामान्य कारणांसाठी माणसांनी जीव घ्यावा, जीव द्यावा किंवा हिंसाचारावर यावं किंवा झुंडशाही करावी असं मला वाटत नाही. आणि ह्याच्यावरतीच आपण मुळामध्ये उपाय करणं अतिशय आवश्यक आहे.
Abhijit pratishthan असो वा डेस्टिनी मॅनेजमेंट, हे सर्व टीम वर्कवर आहे. संपूर्ण टीम सांभाळणं, कार्यक्रमाचं नियोजन करणं, प्रत्येक प्रयोग शंभरावा प्रयोग असल्यासारखा अगदी उत्तमरित्या सादर करणं, हे सगळं कसं सांभाळता?
सी, मुळामध्ये अभिजितच्या कार्यक्रमाच्या पूर्वी आम्ही एक अनाउन्समेंट करतो, आपला कार्यक्रम चांगला असतो किंवा खूप चांगला असतो.
खूप छान असतं.
जेव्हा टीम खूप चांगलं काम करते तेव्हा कार्यक्रम खूप चांगला होतो, जेव्हा टीम कमी चांगलं काम करते तेव्हा कार्यक्रम चांगला होतो. सो कार्यक्रम हे नेहमीच चांगले आणि खूप चांगले होतात. नियोजन करताना एक अजून एक स्टेटमेंट मला करावं असं वाटेल, if you permit, ते म्हणजे we trust in ladder of success.
हम्म.
आणि लॅडर ऑफ सक्सेसमध्ये शिडी ही ज्योतिषशास्त्रातला एक खूप मोठा पॅरामीटर आहे, करेक्ट? आपल्या कुंडलीतील तीन सात अकरा स्थानं म्हणा, तीन सात अकरा राशी म्हणा, ह्या लॅडर्स आहेत.
हम्म.
आणि ह्या लॅडरच्या तिन्ही गोष्टी एकत्र जेव्हा कार्यरत होतात तेव्हा मोठं आणि उत्तुंग कार्य उभं राहतं. तिथे स्किल्स असतात, तिथे फार मोठा एक प्लॅटफॉर्म असतो आणि असोसिएट्स असतात. ह्या तिघांच्या साह्याने ज्यांना ज्यांना यश मिळवता आलं त्यांनी मोठे यश संपादन केलं.
तुम्ही destiny management गुरु आहात. इतरांना डेस्टिनीचं मॅनेज कसं करावं याचं मार्गदर्शन करता. तुमच्या स्वतःच्या आयुष्याला डेस्टिनी मॅनेजमेंटने नेमकं काय दिलं?
दृष्टी सी आणि डेस्टिनी मॅनेजमेंटचं एक स्टेटमेंट अजूनही करेल की जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये आव्हानं निर्माण होतात त्या आव्हानांचे दोन भाग असतात. एक आव्हान ज्याला आपण म्हणतो की हे सोडवता येण्यासारखं नाही, आणि एक आव्हान जे सहज सोडवता येण्यासारखं. तर जे सहज सोडवता येण्यासारखं आहे ते सोडवा, आणि जे अतिशय कठीण आहे ते सोडवण्याचा थोडासा प्रयत्न करा.
बर,
And accept that as fact of life. Perhaps you may able to deal it more better.
खूपच छान. आज तुम्हाला सगळ्यांना खूप मजा आली असेल की आपण एक वेगळ्या विषयावर पॉडकास्ट केलं आणि या विषयातून हे देखील लक्षात आलं असेल की Abhijit pratishthan यांचं हे पंचवीसावं रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि आपण ते साजरं करणार आहोत. अर्थात त्याचा सगळ्यांना उत्साह आहे, त्याची पूर्वतयारी सुरू आहे, तुम्हाला देखील माहिती मिळेलच. या संदर्भातले तुमचे काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सरांचा मोबाईल नंबर देते. तुम्हाला स्वतःला डेस्टिनी मॅनेजमेंट कोर्स करायचा असेल किंवा इतरही त्यांचे खूप सुंदर आणि चांगले कोर्सेस आहेत ते करायचे असतील, या कार्यक्रमात सहभागी व्हायचं असेल, Abhijit pratishthan या टीममध्ये पुढे जाऊन काही वर्क करायचं असेल तर तुम्ही सरांच्या मोबाईलवर नक्कीच कॉल करा. आणि हो, विशेष म्हणजे सर फोन उचलतात, ती एक सकारात्मक बाब आहे. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.